दिवाळी संपून महिना झाला. आहोंना भरपूर सारे गिफ्ट्स याही वर्षी भेटले दरवर्षीप्रमाणे. भरपूर सारे dry fruits भेटले होते, तर ते मी दिवाळीला गावाला जाताना स्टोअर करून ठेवले होते. दिवाळीवरून आल्यावर पाहिलं की अजून बॉक्स जे आहेत ते ड्रायफ्रुट्सचे भेटलेले, तर तेच म्हटलं आज स्टोअर करून घ्यावा.
चार पाच
मायराई झोपली त्याच्यामुळं तेच मी स्टोअर करायला घेतलं.
ड्रायफ्रुट्स
ड्रायफ्रुट्समध्ये kaju, badam, pista, अंजीर, आवळा कँडी, अक्रोड, मनुके असे भरपूर प्रकारचे dry fruits त्याच्यामध्ये असतात. मध्येच मला हे काहीतरी भेटलं, मला माहीत नाही हे काय आहे, बट खाऊन पाहिलं तर आतमध्ये एक बदाम होता आणि वरून चॉकलेटचं असं त्याला कोटिंग केलेलं होतं. काही काही dry fruits असे पण होते की त्याचं मला नावही माहीत नाही आहे आजपर्यंत. आणि काही काही ड्रायफ्रुट्सचे चॉकलेट्स वगैरे पण भेटलेले भरपूर सारे याचे. दरवर्षी मी लाडू बनवण्यासाठी घरी मनुके, kaju हे घरी घेऊन जात असते, म्हणजे लाडूला टाकता येतं, विकत घेण्यापेक्षा आपल्याला भेटते तर तेच आम्ही याला टाकत असतो.
दरवर्षी
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भरपूर सारे असे dry fruits गिफ्ट्स वगैरे आहोंना भेटले. तुम्हाला कोणतं dry fruit सगळ्यात जास्त आवडतं मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि माझ्या चॅनेलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब विसरू नका.
करायला.
बाय.